CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
संघटित अवैध देशी दारू वाहतूक आणि विक्री प्रकरणी मोठी कारवाई, दोन आरोपींना पोलीस कोठडी. कळमेश्वर तालुक्यात अवैध देशी दारू विक्री आणि वाहतुकीवर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. धापेवाडा येथील देशी दारू दुकानातून खरेदी करून ब्राह्मणी येथे विक्रीसाठी नेत असलेल्या एका वाहनावर पोलिसांनी छापा टाकून मोठ्या प्रमाणावर देशी दारू जप्त केली. या प्रकरणात दोन मुख्य आरोपींना अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. कळमेश्वर पोलिसांना मिळालेल्या माहितीच्या आधारे धापेवाडा घोराड रस्त्यावर सापळा रचण्यात आला. डॉक्टर पोद्दार यांच्या शेताजवळून जात असलेल्या पांढऱ्या रंगाच्या अल्टो कारला क्रमांक एम एच चाळीस सी ए एकोणसत्तर पंच्याण्णव अडवून तपासणी केली असता कारमध्ये एकशे ऐंशी मिली आणि नव्वद मिलीच्या एकूण आठ देशी दारूच्या सीलबंद पेट्या सापडल्या. वाहन चालक युसुफ उस्मान शेख, राहणार ब्राह्मणी, याच्याकडे दारू वाहतुकीचा कोणताही वैध परवाना नव्हता. त्यामुळे पोलिसांनी एकूण दोन लाख सत्तावीस हजार वीस रुपये किमतीचा मुद्देमाल, ज्यामध्ये सत्तावीस हजार वीस रुपये किमतीची देशी दारू आणि दोन लाख किमतीची अल्टो कार जप्त केली आहे. संघटित टोळीवर गुन्हा दाखल, मालकासह आठ आरोपींचा समावेश. या प्रकरणात पोलिसांनी देशी दारू दुकानाचा मालक राजेश डोंगरे आणि वाहतूक करणारा युनुस शेख याच्यासह आठ जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या टोळीतील इतर आरोपींमध्ये सुधाकर सोरते, संदीप मौजे, प्रकाश जौजा, दोघेही उपरवाही, गुंडराव डाकरे सेलू, मनोज तागडे घोगली, मनोहर सावरकर आणि दोन महिला आरोपी ब्राह्मणी यांचा समावेश आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा क्रमांक दोनशे सत्तेचाळीस दोन हजार पंचवीस नुसार कलम पासष्ट अ, पासष्ट ई, ब्याऐंशी मदका आणि भारतीय दंड संहितेच्या कलम तीन पाच आणि एकशे बारा अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. ही कारवाई विशेष ठरते, कारण नागपूर ग्रामीण भागात प्रथमच संघटित अवैध दारू विक्रेत्यांविरोधात अशा प्रकारची कठोर कारवाई करण्यात आली आहे. विशेष म्हणजे दारू तस्करीच्या प्रकरणात आरोपींना पोलीस कोठडी मंजूर होण्याची ही पहिली घटना आहे. या टोळीने या व्यवसायातून किती संपत्ती जमवली आणि या व्यवहारात आणखी कोण सामील आहे का, याचा तपास पोलीस करत आहे. या प्रकरणात आणखी अटक होण्याची शक्यता आहे. CT India News साठी उपसंपादक नागपूर ग्रामीण मंगेश गमे.